शरद पवार आज दुष्काळाची पाहणी दौरा करणार आहेत, तर पुरंदर आणि इंदापूर तालुक्यात त्यांचा हा दुष्काळी दौरा सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत 288 मतदारसंघात तयारीचे आदेश देऊ शकतात, तर मग काँग्रेस का नाही असा सवाल विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारे यांनी केलाय. त्यांनी विधानसभेला मविआच्या तिन्ही पक्षांनी 288 मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत करावी असं म्हटलंय. लोकसभेसाठी सर्वात जास्त मेहनत ही उद्धव ठाकरेंनी घेतली आहे. आजारपण असताना देखील ते फिरले आणि 9 सीट मिळवल्या आहेत असं म्हणत भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केलंय. आजारी माणूस जर पक्षासाठी प्रचाराला जात असेल तर आपण सुद्धा जिल्हा सोडून इतर ठिकाणी प्रचाराला गेलं पाहिजे होतं असं शिरसाटांनी म्हटलंय. बिल्डर सरकार आणि प्रशासनाच्या संगनमताने काम सुरू आहेत आणि यामुळे महाराष्ट्रातील सर्वसामान्य उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. काँग्रेसनं राज्यपालांची भेट घेत महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी सरकारला हटवून राज्यपाल शासन लागू करण्याची मागणीही नाना पटोलेंनी केली आहे. शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार अमोल कोल्हे यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. अमोल कोल्हेंनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करताच सभेतून शिवसेना कार्यकर्त्यांनी काढता पाय घेतलाय. यावेळी शिवसैनिक आणि अमोल कोल्हे यांच्यात शाब्दिक चकमक देखील उडाली. पार्थ पवार राज्यसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. त्यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भेट घेतली आहे. राज्यसभेसाठी छगन भुजबळ, बाबा सिद्दीकी आणि आनंद परांजपेही इच्छुक असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये रस्सीखेच दिसून येते. सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवून त्यांना राज्यमंत्रीपद देण्याची मागणी कार्यकर्ते करतायत. अजित पवारांचे मूळ गाव काटेवाडीतील ग्रामस्थांनी ही मागणी केली आहे. त्यासाठी ते सह्यांची मोहीम देखील राबवतायत. तर अजित पवारांना याबाबत ते निवेदन देखील देणार आहेत. लोकसभेच्या निकालानंतर शरद पवार पुन्हा ॲक्शन मोडवर आहेत. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये जनता दरबार घेण्यात आलाय आणि त्याला युगेंद्र पवारसह शरद पवारही उपस्थित होते. शरद पवारांनी नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत, त्याचबरोबर नागरिकांशी संवादही साधलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसणार का अशी चर्चा राज्याच्या राजकारणात रंगू लागली आहे. कारण बीडमधले शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याचा गौप्यस्फोट अमोल मिटकरींनी केला आहे. मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता मिटकरी यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेत जुंपण्याची शक्यता आहे. पालकमंत्री संदीपान भुमरे खासदार झाल्यामुळे पालकमंत्रीपद रिक्त होणार आहे. हे पद भाजपला देण्याची मागणी करण्यात येते आहे, तर आपल्यालाही पालकमंत्री व्हायला आवडेल असं अतुल सावे यांनी म्हटलंय.
राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आम्हालाही स्थान द्या अशी मागणी रयत क्रांती संघटनेचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. घटक पक्षांनाही सन्मान दिला पाहिजे, अन्यथा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना पसरेल असा सूचक इशारा सदाभाऊ खोतांनी भाजपला दिलाय. आम्ही फक्त लढण्यापुरता आहोत का असा सवाल देखील त्यांनी केलाय. मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र लिहिलंय. पवईच्या भीमनगर झोपडपट्टीवर महानगरपालिकेने नियमबाह्य कारवाई केल्याची तक्रार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. यामुळे 800 नागरिक उघड्यावर आलेत, त्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी खासदार गायकवाड यांनी केली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतून डमी उमेदवार किशोर दराडे यांनी अखेर माघार घेतली आहे. काही दिवसांपासून ते गायब होते, त्यांचं राजकीय अपहरण झाल्याची चर्चा होती, मात्र ते अचानक अवतरलेत आणि त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. अर्ज भरताना किशोर दराडेंना धक्काबुक्की देखील झाली होती. देशातली सद्यस्थिती महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना धरून नसल्याचं परखड मत महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांनी मांडलंय. सत्ता प्रलोभनाची लोभी वृत्ती देशामध्ये निर्माण झाल्याची टीका त्यांनी केली आहे. रायगडच्या महाडमधील चवदार तळ्याला भेट दिल्यानंतर ते बोलत होते. 24 जून पासून संसदेचं विशेष अधिवेशन सुरू होत आहे. 24 जून ते 3 जुलै दरम्यान अधिवेशन चालणार आहे. तर 26 जूनला लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक घेतली जाणार आहे. बहीण प्रियंका गांधी जर वाराणसीतून निवडणूक लढली असती तर पंतप्रधान 2 ते 3 लाख मतांनी लोकसभा निवडणूक हरले असते, असा खळबळजनक दावा राहुल गांधी यांनी केलाय. अमेठीतून लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर राहुल गांधींची आभार सभा पार पडली आहे. यावेळी ते बोलत होते. सुप्रीम कोर्टाने नीट परीक्षा आयोजित करणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTAला नोटीस बजावली आहे आणि पेपर फुटीबाबत उत्तर मागितलंय. उत्तर मिळाल्यानंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी 8 जुलैला होणार आहे. नीटच्या परीक्षेत चुकीचं घडलंय असं सकृतदर्शनी दिसतंय असं मत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलंय. जोपर्यंत नीटचा घोळ संपत नाही तोवर वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया सुरू करू नका अशी विनंती मंत्री हसन मुश्रीफ यांनी केंद्राला केली आहे.
असं लक्षात येते की हे सगळं चुकीचं आहे.
शिक्षकांचा प्रतिनिधी शिक्षक असला तरच शिक्षकांच्या प्रश्नांना वाचा फोडू शकतो, त्यामुळे शिक्षकांचा आमदार शिक्षकच असावा अशी मागणी TDF उमेदवार भाऊसाहेब कचरेंनी पत्रकार परिषदेतून केली आहे.
भिकारीसारखं चाललेलं आहे. आज हे समोरचे उमेदवार असं कुठं भेट भिकारीसारखं चाललेलं आहे. आज हे समोरचे उमेदवार.
सांगलीत पार्किंगवर आकारल्या जाणारा मालमत्ता कर रद्द करण्याची मागणी होते आणि याला काँग्रेसकडूनही विरोध केला जातोय. हा पार्किंग मालमत्ता कर म्हणजे इंग्रज राजवटीपेक्षा जाचक असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. कर रद्द न केल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा काँग्रेसकडून देण्यात आला. सांगली शहरातल्या शामराव नगर भागाची महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्तांनी पाहणी केली आहे. या परिसरामध्ये पावसाळ्यात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, त्यामुळे प्रत्यक्ष पाहणी करता यावी म्हणून भर पावसात आयुक्त शामराव नगरला पोहोचले.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाणी उपलब्धता आणि पावसाबाबत मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहात आढावा बैठक घेतली. कृषी विभागानं खरीप हंगामाचं नियोजन करावं, शेतकऱ्यांना बियाणं खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्यात. कांद्याच्या प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीत आम्हाला फटका बसला अशी कबुली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना पुरेपूर भरपाई देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे कांदा निर्यात आणि दरासंदर्भात केंद्राशी चर्चा केल्याचंही ते म्हणाले. 5102 रुपयांची MSP मिळावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाकडे केली आहे. सोयाबीन, कापूस, तीळ, ज्वारी, कांदा अशा अनेक पिकांबाबत MSP वाढवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे कृषी धोरणात बदल करणं गरजेचं असल्याचंही त्यांनी आयोगाला सांगितलंय. राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाची आणि कृषी विभागाची बैठक झाली आहे. यामध्ये 4500 कोटी शेतकऱ्यांना मदतीचा प्रलंबित निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल अशी चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे जादा भाव देऊन बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई होईल असं कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी म्हटलंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये आयुक्तांसोबत बैठक घेतली. या बैठकीत पावसादरम्यान उद्भवलेल्या समस्यांवर चर्चा करण्यात आली आहे. पाहणी दरम्यान नाल्यांवरून रस्ते केलेत, 50 ठिकाणी नाले ब्लॉक केलेत अशा तक्रारी करत नाले साफ का झाले नाहीत, ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट का करत नाहीत असे सवाल सुळेंनी उपस्थित केलेत. अमरावती जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचं आगमन झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांची शेती कामासाठी लगबग सुरू आहे. तर पेरणीच्या वेळी धावपळ होऊ नये यासाठी पळसखेड गावामध्ये सोयाबीनच्या बियाण्याला मोठ्या प्रमाणात मशीनच्या साहाय्यानं बीज प्रक्रिया करण्यात येते. चंद्रपूर जिल्ह्यात यंदा 4,90,000 हेक्टर खरीप क्षेत्राचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे बियाणे आणि खतांची मागणी कृषी विभागाने केली असून आतापर्यंत सुमारे 80% मागणी पूर्ण झालेली आहे. 1 लाख मेट्रिक टन खते आणि तेवढीच बियाणे उपलब्ध करण्याचं उद्दिष्ट असल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. वाशिम जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे उन्हाळी मूग, उडीद, ज्वारी, बिजवाई या कांदा पिकांसह फळबागांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता खरीपाच्या पेरणीसाठी आर्थिक जुळवाजुळव कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. जर तात्काळ मदत दिली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. नवी मुंबईतील APMC बाजारात कांद्याची आवक घटल्यानं कांद्याच्या दरात 5 ते 10 रुपयांची वाढ झाली आहे. हाच कांदा 15 दिवसांपूर्वी 15 ते 20 रुपये किलोनं विकला जात होता. आज त्याचे दर 25 ते 30 रुपये किलो झालेत. तर येणाऱ्या पुढील काही दिवसांनी याचा दर 40 रुपये पार करणार असल्याची माहिती देखील व्यापाऱ्यांनी दिली आहे.
नवी मुंबईतील APMC फळ बाजारात कच्च्या बदामाची आवक सुरू झाली आहे. काश्मीरमधून येणाऱ्या या कच्च्या बदामाला बाजारात मोठी मागणी आहे, तर याची किंमत 250 ते 300 रुपये प्रति किलो इतकी आहे. याचा हंगाम केवळ 3 महिने असल्यानं याची मागणी जास्त असून दर चढेच पाहायला मिळत आहेत असं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरीमध्ये हवामान खात्याचा ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सिंधुदुर्गातही पावसाचा जोर वाढणार असून जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. बातमी यवतमाळ जिल्ह्यातून. यवतमाळ जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली असून लवकरच मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची तयारी सुरू केली आहे. मात्र 100 मिलीमीटर पाऊस कोसळल्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. नाशिकच्या मालेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यामुळे अजंग वडेल या भागामध्ये शेतातून नदीसारखा जोरदार पाण्याचा प्रवाह वाहू लागलाय. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की अनेक शेतातली सुपीक मातीही पाण्यासोबत वाहून गेली आहे. तर पाटगण मोरगव्हाण शिवारातही पावसाचं पाणी साचलंय. जवळपास 2 तास मालेगावामध्ये जोरदार पाऊस झालाय. संगमनेर तालुक्यासह परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे बळीराजाला दिलासा मिळाला असून जोरदार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी देखील साचलंय. घरात गुडघाभर पाणी साचल्यानं अनेकांची धावपळ उडाली आहे.
Zee 24 Taas.